Samyak News. Samyak News.
महाराष्ट्रातून सर्वाधिक डॉक्टर्स घडवणारा महाराष्ट्राचा महाब्रँड I I B. NEET, I I T J E E आणि सीईटीच्या तयारीसाठी सर्वोत्तम पर्याय.
अकरावी नवीन बॅच साठी प्रवेश प्रक्रिया सुरू.
Phoenix Multispeciality Hospital and Critical Care Centre, Shivajinagar, Nanded.
Jai Bhim. मी हंसिनी. सम्यक न्यूज लाईव्हच्या विशेष बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. ठळक बातम्या पुढील प्रमाणे.
जो बहुजन बहुजन समाज का जो व्यक्ति है, उसके अंदर में मनुवाद जो गाँव भरा हुआ है, उसको निकालने के लिए उसको नदी में
जय भीम. आता आपण बिहार येथील बुद्धगया या ठिकाणी आहोत, ज्या ठिकाणी की गेल्या अ, अनेक दिवसापासून या ठिकाणी बुद्ध- महाबोधी विहार मुक्त आंदोलन चालू आहे मुक्तीसाठी. आणि आजच्या तारखेत या ठिकाणी आपल्या नांदेड अ, महाराष्ट्राची एक तोफ, बुलंद तोफ आहेत अ, जोगेंद्र कवाडे सर, प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सर, आणि ते आज इथं अ, उपस्थित आहेत, हजर आहेत.
उसको वो भी नहीं मालूम है कि भारतवर्ष के अंदर कितनी संख्या में बहुजन लोग रहते हैं, कोने में रहते हैं।
आपण त्यांच्याशी बोलूया.
पूरे गुजरात के
सर, काय वाटतं नेमकं हे आंदोलन जे चालू आहे, गेल्या चौसष्ट पासष्ट दिवसापासून चालू आहे?
सभी तहसील के सभी गांव में जाके जहाँ एक एक बहुजन लोग रहते हैं, उसके दिमाग में एक बहुजन विचारधारा है, उसको फिट किया और जो मनुवादी विचारधारा है ना, उसको आउट किया.
बोधगयाला सम्राट अशोकाने बांधलेलं जागतिक ऐतिहासिक वारसा म्हणून ज्याची नोंद झालेली आहे,
उसका एक परिणाम है पूरे भारत के अंदर,
ते बोधगयेचं महाबोधी महाविहार
भारत के अंदर सभी मूल बहुजन भाइयों को जो ये आज है, कि ये जो संगठन है ना, ये पूरी तरह से दिखाए,
याचं स्वामित्व, नियंत्रण आणि व्यवस्थापन हे शुद्धपणे भारतीय बौद्धांच्याच ताब्यात असलं पाहिजे.
क्योंकि हमारे संगठन में आपने हमारे कार्यक्रम को देखा हुआ तो उसमें महानायक के सिवा किसी को स्थान नहीं है.
या मागणीसाठी बोधगयामध्ये भिक्षू संघाच्या सोबतच देशातील तमाम बौद्धांचं आंदोलन या ठिकाणी सुरू आहे.
किसी का भी मान सम्मान फूलों से हार ये स्वागत नहीं होता. चाहे कोई भी फर्स्ट क्लास का ऑफिसर हो, शासन ऑफिसर हो, चपरासी हो या मध्यम वर्ग का हो, हमारे लिए एक सैनिक बराबर है.
जवळपास चौसष्ट दिवस झाले आंदोलन सुरू आहे. ही आजची गोष्ट नाही आहे. एकशे तेवीस वर्षापासून बोधगयेचं महाबोधी महाविहार
ये गुजरात से शुरू हुई है. हमने ये ठाना है दो हजार तैंतीस तक भारत में से मनुवाद को उखाड़
बौद्धांकडे असलं पाहिजे आणि मनुवादी मंडळी
ये हम ऐसे नहीं बोलते, ये हमने करके दिखाया.
जे महाबोधी महाविहार जे जगातील तमाम बौद्धांचं पवित्र तीर्थस्थळ आहे,
आज आप गुजरात में जाओगे और बहुजन मनुवादी
त्याचं जे ब्राह्मणवादाकडून मनुवादाकडून विकृतीकरण सुरू आहे ते थांबलं पाहिजे आणि बुद्धाचा शुद्ध विचार, बुद्धाचा शुद्ध धम्म हा
कौन है? हमने ऐसे ऐसे मनुवादी लोगों को जो मनुवाद से निकाला है, वो इतना मनुवाद के उसमें वो पचास प्रतिशत हो.
बौद्धांच्या ताब्यात असलं पाहिजे, ही साधी मागणी आहे. पण आता या मागणीसाठी
अगर मैं एक दिन पूजा नहीं करूंगा, भगवान की अगरबत्ती नहीं करूंगा तो मेरे साथ ये हो जाए, बच्चा हुआ, बच्चा की आदर नहीं करूंगा तो ये हो जाए.
अनागारिक धम्मपालजी यांनी आंदोलनाला सुरुवात केली एकशे तेवीस वर्षापूर्वी. तेव्हापासून हे आंदोलन सातत्याने सुरू आहे.
ऐसे ऐसे कई लोग तो ऐसे थे, हर शनिवार को मंदिर में वो मंदिर होने ऐसे अनेक सैनिकों के दिमाग में हमने ब्राह्मणवाद को निकाल के बाबा साहेब का जो विजन है वो हमने फिट किया।
अलीकडे देशामध्ये महाबोधी महाविहाराच्या संदर्भामध्ये त्याच्या मुक्तीसाठी जी एक जागृती आलेली आहे, त्यामुळे महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात असावा यासाठी महाराष्ट्राच्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये, प्रत्येक तालुक्यामध्ये, प्रत्येक गावामध्ये निदर्शनं, मोर्चे, आंदोलन सुरू आहे.
एस एस सी का हर एक सैनिक ये कहना है कि पूरे भारत के जितने भी राज्य हैं, जितने भी जिले हैं, उतने के उसके जितने भी चौकी है, जितने भी सोसाइटियां है, वहाँ जितने भी गाँव में बौद्ध लोग रहते हैं, समाज से मनुवाद को निकालना है, हमें करना तो हमें जाके नहीं आजादी मिलेगी।
केवळ महाराष्ट्रातच नव्हे, देशाच्या अनेक राज्यांमध्ये महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहे. केवळ महाराष्ट्रात तर देशातच नव्हे,
एक ऐसे
विदेशामध्ये देखील महाबोधी महाविहार मुक्तीसाठी America, Britain, Canada, Australia, New Zealand सारख्या, जर्मनीसारख्या देशामध्ये महाबोधी महाविहाराच्या मुक्तीसाठी आंदोलन सुरू आहे.
ऐसे उपासक को जरूरत नहीं पड़ेगी। ये हम आपको के माध्यम से छाती ठोक के, क्योंकि आपने देखा होगा हम दस से ग्यारह तारीख को निकले
मला आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की आस्थे आस्थेच्या नावाखाली कोणताही पुरावा, कोणत्याही प्रकारचा एव्हिडन्स, कोणत्याही प्रकारचा पुरावा नसताना अयोध्येचं मंदिर, राम मंदिरचा ताबा
गुजरात से कलकत्ता के कार्यक्रम में के लिए हमें शामिल होने के लिए तीन से चार दो हजार दो हजार दो हजार या पच्चीस सौ किलोमीटर होता है गुजरात।
त्यांना देण्यात आला, हिंदू बांधवांना देण्यात आला.
और एक सैनिक
आस्थेच्या नावाखाली राम झाला की नाही झाला याचा विचार न करता, तिथे मंदिर होते की नाही होतं याची शहानिशा न करता केवळ आस्थेच्या नावाखाली सुप्रीम कोर्टाने राम मंदिराला परवानगी दिली, मान्यता दिली.
का करते हुए अनेक प्रकार की जो तकलीफ है वो सहन करते हुए कलकत्ता कलकत्ता सात से आठ किलोमीटर लंबी रैली थी, पूरा कलकत्ता में एक रैली नहीं देखी थी, लेकिन रैली आज
सुप्रीम कोर्ट जेव्हा अयोध्येच्या राम मंदिरासाठी आस्थेचा मुद्दा करून त्यांना परवानगी देऊ शकते, तर मग भारतातील बौद्धांच्या आणि विदेशातील बौद्धांच्या आस्थेला आस्थेचा आदर करून सुप्रीम कोर्ट सुमोटो स्वतः पुढाकार घेऊन महाबोधी महाविहार बौद्धाच्या ताब्यात देण्यासाठी का मागे पुढे जाय असा आमचा सुप्रीम कोर्टाला सवाल आहे.
उस लोगों ने हमें भी दूसरा संगठन पूरे राज्य में, पूरे भारत में आना। वो लोगों को इतनी खुशी हो रही थी तो उसके साथ हमारे जो मुसलमान भाई हैं, मुसलमान है, वो भी हमारे साथ कंधे से कंधा मिला के खुशी हो मिशन का कारवा।
बरं, मला असं म्हणायचं की ही जी आता लढाई चालू झालेली आहे चौसष्ट दिवसापासून, हे, हे तर लढाई गेल्या अनेक वर्षापासून आहेच आहे, परंतु आता जे एक लढाई सुरू झाली ही निकराची लढाई ठरेल असं वाटतं का?
की शेंडी तुटोची पारंबी.
तो ये जो कारवा है कैसे चलेगा?
आता जोपर्यंत महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात येत नाही तोपर्यंत हे आंदोलन निरंतर चालत आहे, नॉनस्टॉप चालत आहे.
उसी श्वास है वो लाश छोड़ के अपेक्षा के किसी की नाम पद प्रतिष्ठा के लोभ के बिना, किसी प्रकार की अपेक्षा के बिना समाज के जो वंचित लोग हैं जाना पड़ेगा।
आणि यासाठी एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये चौदा एप्रिलला तेव्हा आमची दलित मुक्ती सेना होती, त्या दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून आग्र्यापासून दिल्लीपर्यंत पैदल मोर्चा काढला होता, मुक्ती मार्च, महाबोधी मुक्ती मार्च काढला होता.
खुद का पैसा, खुद का टाइम, खुद का पेट्रोल आपको निकालना पड़ेगा और किसी अपेक्षा के बिना समाज में परिवर्तन लाना पड़ेगा।
आता देखील
ये जो नींव है शुरुआत की मैं आपको दाव से कह रहा हूँ कि आने वाला दिनों में जो वो की शिक्षा की जो नींव है वो सबसे लोगों ने
पीपल्स रिपब्लिकन पक्ष दलित मुक्ती सेनेच्या माध्यमातून महा बोधगयेपासून तर बिहारची राजधानी पटण्यापर्यंत कमीत कमी हजारो भीम सैनिकांचा महाबोधी महाविहार मुक्ती लॉंग मार्च चा मराठवाडा विद्यापीठासाठी लॉंग मार्च काढला.
जो दिख रहा है वो लाखों से दिख रहा है। मैं आपको बात बता दूं,
सोळा वर्ष संघर्ष झाला, शेवटी आमचा विजय झाला.
पूरे भारत में संगठन कैसे चलाना है, संगठन कैसे मजबूत करना है,
त्याच पद्धतीनं महाबोधी महाविहार मुक्ती लॉंग मार्च भीमसैनिकांच्या वतीने आम्ही सुरू करणार आहोत. याची देखील पडताळणी करण्यासाठी आलो आहोत.
वो दिन दूर नहीं है.
आता सर्वांची बैठक घेऊन, बिहारमध्ये अनेक संघटना आहेत, त्या सर्वांची बैठक घेऊन तो लॉंग मार्च केव्हा, मी आधी बुद्ध बुद्ध जयंतीपासून सुरू काय ठरवलं होतं, पण सर्वांनी विनंती केली की आपण सर्व बैठक घेऊ आणि त्यानंतर आपण केव्हा काढायचा लॉंग मार्च तो आपण ठरवू.
इसलिए मैं आपसे विनती करता हूँ कि जब भी आपको मौका मिले, जब भी आपको समय मिले, आप अपना निजी स्वार्थ छोड़कर आपको जितना भी समय मिलता है, आप अपने बच्चों को समय दीजिए, बच्चों पूरे बच्चों को थोड़ा समय दीजिए.
तेव्हा निश्चितपणे आज ज्याप्रमाणे सोळा वर्षाच्या संघर्षानंतर मराठवाडा विद्यापीठाला बाबासाहेबांचं नाव मिळवण्याचं यश आपण मिळवलं, त्याच पद्धतीनं भीमसैनिकांच्या आंबेडकर जयंतीच्या त्यागातून, बलिदानातून, कुर्बानीतून आमच्या महाबोधी महाविहारात देखील मुक्त झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास वाटतो.
पूरे भारत, पूरे देश के, पूरे साल में दो सौ पैंसठ दिन होते हैं, मतलब फिफ्टी टू वीक. अगर इसमें से फिफ्टी टू में आप पंद्रह बीस जो सहारा दर्जा होते हैं उसका भी कर लो, तो फिफ्टी टू फिफ्टी फाइव भी आपको मिलता है.
धन्यवाद. जय भीम, नमो बुद्धाय.
निकराची लढाई चालू आहे. या ठिकाणी भंतेजींच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी उपोषण चालू आहे आणि हे आता पूर्ण देशातच नाही तर जगामध्ये आंदोलन चालू आहे.
अगर उनमें से बीस को निकाल दीजिए तो निजी काम के लिए, अगर बीस में से आप भी पंद्रह निकाल दीजिए आपके बच्चों के लिए, नौकरी के लिए, और इसमें से भी निकाल तो उनके अगर में डिसीजन होती है और अपना
आणि आता पीपल्स रिव्होल्युशन पार्टीतर्फे जोगेंद्र कवाडे सर असे म्हणाले की बुद्धगयापासून ते पटनापर्यंत एक लॉंग मार्च काढण्यात येणार आहे आणि ह्या लॉंग मार्च भव्य असा राहील आणि काहीही झालं तरी हे मुक्त बुद्धविहार मुक्त केल्याशिवाय राहणार नाही असं ते म्हणाले.
मिलता है, अपने
मी विजय निलंगेकर, सम्यक न्यूज लाईव्ह साठी.
निरंतर दो
जय भीम.
पाहत रहा सम्यक न्यूज लाईव्ह. बातमी पाहण्यासाठी यूट्यूबवर सबस्क्राईब करा.